नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची कचोरी बघणार आहोत. थोडी गोड, थोडी तिखट आणि थोडी आंबट आणि कुरकुरीतही. तर चला बघूया कशी बनवायची ते. त्यासाठी आपल्याला अर्धे वाटी साबुदाणा पीठ, अर्धी वाटी राजगिरा पीठ, एक वाटी खोवलेलं नारळ आणि इथे काजू बदामाचे जाडसर मी भरड करून घेतलेली आहे ती घ्यायची आहे. तीन उकडलेले बटाटे, एक चमचा पिठी साखर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, आलं, दोन चमचे किशमिश आणि लिंबू. चला तर मग आपण सारणाची तयारी करूया. एका बाउलमध्ये खोवलेलं नारळ जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये जाडसर जे काजू बदामाचे तुकडे केले होते ते टाकायचे आहे. त्यानंतर साखर टाकणार आहोत आपण, किशमिश टाकणार आहोत, लिंबू पिळून घेणार आहोत आपण, त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये आलं आणि मिरचीची एक चमचा पेस्ट टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे, मीठ आपण ज्यावेळेस कचोरी बनवू त्यावेळेस टाकणार आहोत. चला तर आता आपण पारीची तयारी करूया. बटाटा मी येथे एका बाउलमध्ये किसून घेत आहे व्यवस्थित. हाताने आपल्याला मॅश करायचा नाही आहे, कारण त्यामध्ये आपल्याला फोडी नको आहेत बटाट्याच्या. त्यामध्ये आपण घेतलेली पिठं मिक्स करायची आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे मी इथे आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पा पीठ मळताना थोडंसं पाणी टाकून एकजीव करायचं आहे ते व्यवस्थित आपल्याला. पाणी आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही आहे, थोडंसं पाणी घेऊन आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इतपत आपल्याला हे मिक्स करायचं आहे की जेणेकरून आपण हाताने गोळा केला ती त्याला कुठेही क्रॅक गेला नाही पाहिजे. ह्या प्रकारे मी करून दाखवत आहे. हे बघा, ते मी गोळा तयार केलेला आहे पिठाचा, त्याला कुठेही क्रॅक गेलेला नाही, इतपत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी झाकून मुरण्यासाठी ठेवत आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण कचोरी बनवायला घेऊया. आता कचोरी बनवताना सारणामध्ये आपण मीठ टाकव टाकलं नव्हतं, त्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. आणि पुन्हा एकदा आपण पारी बनवताना पीठ व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. मळताना आपल्याला त्याला तुपाचा हात लावून व्यवस्थित मळायचा आहे आणि गोळा घेतानाही हाताला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिटकणार नाही.
ज्याप्रमाणे आपण मोदकाचं सारण भरतो त्याप्रमाणे आपल्याला इथे पारी तयार करून घ्यायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. पारी बनवून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला सारण भरून व्यवस्थितपणे त्याचं तोंड तोंड बंद करायचं आहे. व्यवस्थितपणे पारी बंद केली नाही तर त्यामध्ये तेल जाण्याची शक्यता असते किंवा तेलामध्ये कचोरी फुटूही शकते, म्हणून आपल्याला ते व्यवस्थितपणे बंद करायचे आहे. या प्रकारे हे बघा, आणखीन एक मी तुम्हाला कचोरी बनवून दाखवत आहे. ह्या प्रकारे मी इथे चार पाच कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहे आणि आपल्याला साबुदाणा पिठामध्ये हे व्यवस्थित घोळून घ्यायचे आहे, त्यानंतरच त्या आपल्याला तळायच्या आहे. या प्रकारे हे बघा, व्यवस्थितपणे आपल्याला साबुदाणा पीठ कचोरीला लागलं गेलं पाहिजे. एक बाजूला मी तेलही तापायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम गॅसवर ठेवायचं आहे, जास्त कडक तेल नको आहे. बघा, आपलं तेल इथे व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. एक एक करून मी आता त्यामध्ये कचोरी तळण्यासाठी टाकत आहे. कचोरी आपल्याला तेलामध्ये लगेच हलवायची नाही आहे. खालून कचोरीला व्यवस्थित गोल्डन रंग आल्याशिवाय आपल्याला कचोरी पलटायची नाही आहे. तेल सोडत राहायचं आहे त्याच्यावर, जेणेकरून ती दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळली जाईल.
आपली कचोरी गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आता इथे मी पलटी करून याला दुसऱ्या बाजूनेही तळून घेत आहे. हे बघा, कचोरीला आपल्या काय सुंदर कलर आलेला आहे. छान प्रकारे गोल्डन ब्राऊन कलरची आपली कचोरी झालेली आहे. ह्याच प्रकारे मी आणखीन कचोरी तळून घेत आहे. ह्या मिश्रणामध्ये तुमच्या दहा ते बारा प कचोऱ्या आरामशीर होतात, त्यामुळे उपवासासाठी तुम्ही करून बघा. जर जास्त माणसांसाठी बनवायचे असेल तर त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवूही शकतात. या प्रकारे आपल्याला कचोरी बनवायची आहे. खाण्यासाठीही खूप सुंदर लागते, खूप भन्नाट लागते. तर उपवासासाठीही तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला मी इथे एक कचोरी फोडून दाखवते आपली कचोरी कशी तयार झाली आहे. हे बघा, या प्रकारे आपली कचोरी किती मस्त तयार झाली आहे ते आणि चवीलाही खूप भन्नाट लागते. तर उपवासाच्या दिवशी तुम्ही हे नक्की करून बघा. तर आता इथे आपण प्लेटिंगची तयारी करूया. तर कसं सजवायचं ते बघूया. आणि समजा तुमचं यामध्ये पीठ जर उरलं असेल तर त्या पिठापासून तुम्ही छान प्रकारे बाजारामध्ये फ्रेंच फ्राईज मिळतात, त्या प्रकारचे गोल गोल करून तुम्ही तळू शकता, तेही खूप सुंदर लागतात. ही छानशी कचोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.